ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जंगली कुत्र्यांच्या हल्ल्यात 10 शेळ्यांची कोकरे ठार, फयेपैकी धनगरवाडा येथील घटना. फये सोनबाचा वाडा घरासमोरील बकऱ्यांवर जंगली कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात 10 शेळ्यांची कोकरे ठार झाली. ही घटना शुक्रवारी घडली. या घटनेमुळे सुमारे 1 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांच्यात घबराट निर्माण झाली आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की भागोजी लक्ष्मण मलकोंडा राहणार फये, सोनबाचा धनगरवाडा, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर हे आपल्या बकऱ्या दारात ठेवून वैरण काढण्यासाठी शेतात गेले होते. शुक्रवारी दिनांक 3 रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान अचानक शेळ्यांचा ओरडण्याचा आवाज ऐकू आला. शेळ्या का ओरडत आहेत हे पाहण्यासाठी भागोजी मलकोंडा हे पळत आपल्या घराकडे गेले तर समोर 6 जंगली कुत्र्यांचा कळप दारातील शेळ्यांच्या वरती तुटून पडला होता. समोरचे दृश्य पाहून भागोजी यांनी आरडाओरडा करत या जंगली कुत्र्यांना पिटाळून लावलं. या हल्ल्यात त्यांच्या 10 शेळ्या मृत्युमुखी पडल्या. या हल्ल्याची माहिती भागोजी मलकोंडा यांनी यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे यांना देऊन मदतीबाबत विनंती केली. संजय वाघमोडे यांनी ही माहिती तात्काळ गारगोटी येथील वनपाल बजरंग शिंदे यांना कळवून तातडीनं घटनास्थळी उपस्थित राहून पंचनामा करण्याची विनंती केली. घटनास्थळी भुदरगडचे वनपाल बजरंग शिंदे, वनरक्षक निकिता चाळक, वनिता कोळी, कोंडिबा मलकोंडा, धनाजी डावरे यांनी उपस्थित राहून पंचनामा केला. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर नाईक यांनी मृत बकऱ्यांचे शवविच्छेदन केलं. यावेळी यशवंत क्रांती संघटनेचे फये शाखेचे पदाधिकारी भागोजी लक्ष्मण मलकोंडा, कोंडिबा सिद्धू मलकोंडा, राखू रामू मलकोंडा, विठ्ठल लक्ष्मण मलकोंडा, काळू लक्ष्मण मलकोंडा, बाबूराव सोनबा मलकोंडा, विष्णू पांडुरंग केसरकर, विठ्ठल रामू बाजारी, कोंडिबा रामू बाजारी, विठ्ठल गंगाराम बाजारी इत्यादी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.